हाय भावांनो, कशा आहे सर्वजण? मज्जेत? मी पण मज्जेत. खूप दिवस झाले मी म्हटलं चला थोडासा ब्लॉग वगैरे काढावा, काही वेळच नाही मिळाला काढायला, कारण की रोज संध्याकाळी साडेनऊला मी लाईव्ह घेत असते आणि शॉर्ट व्हिडिओ सुरू आहे एक दोन, तर नक्की बघा शॉर्ट व्हिडिओ. तुम्हाला आवडले तर नक्की लाईक करा. आज नवीन वर्षाची सुरुवात, त्यासाठी एक कॉमेडी व्हिडिओ टाकलेला आहे, बायको चालली माहेरी, तर नक्की बघा. आणि मला तर बरं नाही, आज मी सुट्टी घेतली, घरीच आहे मी आज, कारण की मला तब्येत खूप खराब होती, ताप वगैरे, दवाखान्यात गेली, इंजेक्शन गोळ्या घेऊन आली. आणि मग दाजी आणि ताई मार्केटला गेले आणि मार्केटमधून मग त्यांनी बघा काय काय आणलं. तर हे बघा लॅगीज ताईसाठी, ब्लॅक कलरची लॅगीज आणि ही व्हाईट कलरची लॅगीज
काय करू राहिली?
कशी वाटली नक्की सांगा, कारण की ताईचे लॅगीज खराब झाल्या होत्या जुन्या म्हणून. आणि मला तर खूप सारं काही आणलं, खूप सारं म्हणजे तुम्हाला दाखवते
ते चप्पल काहून अलग करू राहिली तुम्ही? चप्पल.
बघा काय काय आणलं मला. ग्रीन पेटीकोट माझ्या साडीवरचा, आणि हा पिंक, हा पण साडीवरचाच आहे, कारण की आधीची साडी आहे पिंक कलरची, लग्नात घातली होती मी, बघ जा तुम्हाला मी आधी व्हिडिओ टाकलेला त्याच्यामध्ये पण घातलेली आहे. तर त्याच्यावरचा पेटीकोट फाटला होता म्हणून मग आज आता हा आणला. आणि हा येलो कलरचा, आणि ही साडी आणली, कशी वाटली नक्की सांगा. छान दिसते की नाही माझ्यावरती साडी, काय माहिती, मी घातलीच नाही अजून, आता घालणार. आणि आणखी काय आणलं, काय आणलं दीदी आणखी दाखव. दीदी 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 बहिरी झाली, कारण की दीदीने कॉट लावलेले आहेत कानात. आणि हे बघा, हे दीदीसाठी टॉप आणलेला आहे, दाखवा हा टॉप खोलून असा सरक बाई म्हणतात
टाकला हे टाकून तू गेला.
तसंच आहे ना मग.
हे समजत नाही, घातला नवीन आता खडका करून ठेवा.
तो कत्ता पेटीकोट दे.
दीदी आणि दाजी गेले होते. मग आता दीदीच्या पप्पाने दीदीसाठी आणलं, तर मग त्याच्यावर नाव काय असेल? Daddy girl. <laughs> आणि दाखव ते काय आणलं पाहू दे. आणखी एक टॉप आणलं दीदीने. दीदी खूप कपडे जमा करते खूप, आणि धुती एक पण नाही. आणि हे एक आणलं. असे धागे आहेत बाई, याला काय आहे तर नवीनच निघलो. कसं आहे काय माहिती, तुम्हाला आवडलं की नाही सांग जा. आणखी एक पेटीकोट आणला माझ्यासाठी, दाखव दीदी. तो मी आज घातला होता, धुतला मी, पाण्यात टाकला, तो कलर गेला की काय पाहासाठी, कतिया कलरचा आहे. तर मग अशी शॉपिंग केली आज दीदीनी आणि दाजीनी. आणि मी तर बिमारच आहे, घरीच होती मी. तर आमचा शॉर्ट व्हिडिओ नक्की बघा आणि लाईक करा. नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब करा. तर मग आजची शॉपिंग दीदीच्या हातची आणि दाजीच्या हातची तुम्हाला कशी वाटली तर सांगा. चला तर मग भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. तर बाय.